विधानसभा निकालाविरोधात न्यायालयात याचिका दाखल करणार, प्रसिद्ध वकील असीम सरोदे यांची पोस्ट चर्चेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा काल निकाल लागला. यात महायुतीला घवघवीत यश मिळालं आहे. तर सर्वाधिक जागा मिळवत भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. महायुतीला दोनशे तीस जागा मिळाल्या आहेत, तर भाजपला तब्बल एकशे बत्तीस जागांवर विजय मिळवण्यात तर शिवसेना शिंदे गट सत्तावन्न जागांवर विजय मिळाली आहे. एकेचाळीस जागांवर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार निवडून आले आहेत. तर महाविकास आघाडी केवळ सेहेचाळीस जागांवर विजयी झाली आहे. तर अपक्ष बारा उमेदवार निवडून आले आहेत. अनेक दिग्गजांचा या निवडणुकीत पराभव झाला आहे. यावर ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी एक पोस्ट लिहिली आहे. राज्यातील निकाल हे अनाकलनीय असल्याचं असीम सरोदे म्हणालेत. अनेकांचे फोन आले की या निकालाविरोधात न्यायालयात जावं का, पण त्यासाठी पुराव्याची आवश्यकता असते. त्याबद्दल मी फेसबुक लाईव्ह करणार आहे, असं असीम सरोदे यांनी म्हटलं आहे. मध्यंतरीच्या काळात असीम सरोदे यांनी अनेक ठिकाणी निर्भय बनो अंतर्गत सभा घेतल्या होत्या. अनेक जण जे निवडणुकीत हरले आहेत त्यांना निवडणूक निकाल चॅलेंज करायचे आहेत, असं त्यांचं म्हणणं आहे. मी आज अशा लोकांच्या फोन कॉल्सला उत्तरं दिलीत. निवडणूक याचिका करताना नेमका आक्षेप, प्राथमिक पुरावे आवश्यक असतात. केवळ भावनाशील होऊन हायकोर्टामध्ये चांगली पिटिशन होऊ शकत नाही. मी उद्या शक्य झाल्यास याबाबत फेसबुक लाईव्ह करून निवडणूक याचिका करण्यासाठी आवश्यक माहिती देणार आहे. निवडणुकीला आव्हान देण्याचा हक्क केवळ हरलेल्या उमेदवारांना नाही, तर कुणी त्या मतदारसंघातील उमेदवारसुद्धा अशी याचिका करू शकतात. निवडणूक निकाल अनाकलनीय लागले हे तर अगदी महायुतीतील अनेक नेत्यांना व कार्यकर्त्यांना माहिती आहे. आधीसुद्धा निवडणुका व्हायच्या व लोक पराभूत व्हायचे, पण निवडणूक निवडून आलेल्या व विजयी झालेल्या उमेदवारांच्या बाबत इतक्या शंका कधी नसायच्या. फ्री अँड फेअर निवडणूक प्रक्रियेसमोर विश्वासार्हतेचे मोठे आव्हान आहे.